नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रो एक्सप्रेस मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे, कारण यामध्ये हवामानाची अपडेट घेतली जाणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि हा व्हिडिओ महत्त्वाचा असल्याने आपल्या जवळच्या मित्रांना, शेतकरी बांधवांना अवश्य शेअर करा, कारण सध्या सतत पाऊस चालू असल्यामुळे शेतीची मशागतीची कामे रखडलेली आहे. तर ती पूर्ण कधी होतील याचा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून आढावा घेणार आहोत. तर आपण बघू शकता, चक्रीवादळ सध्या तयार झालेलं आहे, त्यामुळे आपल्या इकडे देखील काही प्रमाणात वारं आणि सतत पाऊस लागून आहे. तर याचा उलगडा कधी होईल, तर तुम्हाला सांगण्यात आनंद होत आहे की 30 मे, 1 जून, 2 जून असे 2-3 दिवस या पाऊस आपल्याला सूर्यदर्शन देणार आहेत, म्हणजे पावसाची उघड होणार आहे. त्यानंतर आपल्याकडेही मान्सूनचा पाऊस सुरू होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, आपल्या जवळच्या मित्रांना, शेतकरी बांधवांना शेअर करा, कारण सर्वच शेतकरी मित्रांची शेतीची मशागत रखडलेली आहे. तुमचा हा आणि तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची, तालुक्याची सविस्तर अपडेट हवी असेल तर कमेंटमध्ये तुमचा तालुका आणि जिल्हा कमेंट करा. मी तुम्हाला कमेंट्सनुसार उत्तर देईल, कोणत्या जिल्ह्याला किती प्रमाणात पाऊस पडेल, कोणत्या दिवशी उघड देईल, ग्राफिक्सचा अभ्यास करून. तर धन्यवाद, व्हिडिओला शेअर करा आणि जर तुम्हीही शेतात कपाशी लावत असाल तर आमच्या चॅनलमार्फत त्याविषयी संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. तर आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत जा. धन्यवाद.